नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, गेल्या 8 दिवसापासून आपल्या सगळ्यांना माहिती असेल, आपले कम्युनिटीचे ग्रुप असतील किंवा इतर ठिकाणी असेल किंवा आपल्या कार्यालयामार्फत, तर आपल्याला FSMS म्हणजे आपल्याला जी THRची प्रणाली आहे, तर ते आपल्याला THR जो आपल्याकडे येतो तर तो THR आपल्याला नोंदवण्यासाठी आपल्याकडे ही जी नवीन ॲप आपल्याला सांगितलेली आहे, बघा ॲप आहे, तर ती ॲप आपल्याला आधी प्ले स्टोअरवर डाउनलोड करायची आहे आणि त्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला आता प्रत्येक वेळेस ज्यावेळेस आपला 2 महिन्यासाठी THR येतो तर तो THR अगदी व्यवस्थित काटेकोरपणे बघून तो त्याच्यामध्ये नोंदवायचा आहे. तर मी तुम्हाला अगदी आपल्याला ओपन ॲप डाउनलोड करण्यापासून तर अगदी शेवटपर्यंत आपल्याला तो THR कशा पद्धतीने नोंदवायचा आहे सगळं स्टेप बाय स्टेप सांगते. परंतु ताईंनो, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, पूर्ण व्हिडिओ समजून घ्यावा लागेल, तरच तुम्हाला ते करता येणार. त्याच्यासाठी मी तुम्हाला आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर बघा, तुम्हाला फक्त जरी तुम्ही FSMS जरी टाकलं तरी जर तुम्ही इथं खाली बघितलं तर ही ॲप बघा, FSMS ICDS Maharashtra ही डायरेक्ट येऊन जाते. हिच्यावर डायरेक्ट क्लिक करायचं, हिच्यावर क्लिक करून डायरेक्ट ही ॲप डाउनलोड करून घ्यायची. आता तुम्हाला डायरेक्ट डाउनलोड कशी करायची सांगायची गरज नाही. आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन कधीपासून वापरतोय आणि आपल्याला माहिती की प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि तुम्हाला वर नुसतं तुम्ही एवढं टाकलं तर तुमची खाली ही ॲपचं नाव येऊन जातं. तिच्यावर तुम्ही क्लिक केलं आणि त्याच्यानंतर तुम्ही खालच्या याच्या बटनला क्लिक केलं तर ती आपली जी ॲप आहे ती डाउनलोड होऊन जाते. ती डाउनलोड झाल्यानंतर मग बघा ह्या प्रकारची ती ॲप आहे. टेक होम रेशन जर तुम्ही पाहिलं तर हे चिन्ह आहे. तर मग ती डाउनलोड झाल्यानंतर अशा पद्धतीने मग आपण जेव्हा ती डाउनलोड होते आणि त्याच्यावर क्लिक केलं का आहार पुरवठा सहनियंत्रण प्रणाली एकात्मिक बालविकास सेवा योजनेचा उपक्रम आहे तो, आणि तो आपल्या पूर्ण अंगणवाडी बघा अंगणवाडी वर्कर्स ॲप म्हणजे ही अंगणवाडी सेविकांसाठीची ॲप आहे, पोर्टल नाही तर ही काय आहे, ॲप आहे. तर आपल्याला त्या ॲपमध्ये माहिती भरायची, नेटवर्क चांगलं असेल तर आपल्याला तिची अडचण नाही. आणि गेल्या 2 दिवसापासून, 2 ते 3 दिवसापासून त्या ॲपमध्ये काम सुरू होतं. मी त्यांच्याशी देखील माझं बोलणं झालं आणि त्याच्यामध्ये सुधारणा ही आज 100% झालेली आहे आणि ती ॲप आता पूर्णपणे ओपन झालेली आहे आणि आता आपण भरू शकतो. कारण की मला प्रत्यक्ष भरून दाखवल्याशिवाय व्हिडिओ करता येणार नव्हता. खूप साऱ्या ताईंनी विचारलं, तुमच्या सगळ्या शंकांचं समाधान व्हिडिओ पूर्णपर्यंत बघा. तर बघा अशा पद्धतीचं आपल्याला ॲप ओपन होते, हे चिन्ह येतं आणि त्याच्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं चिन्ह येतं, म्हणजे येतं. तर आल्यानंतर बघा इथं सिलेक्ट लँग्वेज म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, सिलेक्ट लँग्वेज म्हणजे आपल्याला भाषा सिलेक्ट करायची. बघा हा ॲरो आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. मग आपल्याला इथं मराठीवर क्लिक करायचं आहे. मराठीवर क्लिक करून झाल्यानंतर मग आपली भाषा सिलेक्ट होऊन जाते. भाषा सिलेक्ट झाल्यानंतर मग नेक्स्टवर तुम्हाला क्लिक करायचे. आता बघा, मी अगदी परफेक्ट तुम्हाला व्हिडिओ समजावा म्हणून माझ्या पद्धतीने मी स्क्रीनशॉट वगैरे काढून तुम्हाला दाखवते आणि त्याच्यानंतर लाईव्ह डायरेक्ट आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला चलान भरायचं आहे, डिलिव्हरी चलान जे आपल्याला आपला जो घरपोच आज THR जो दिला जातो अंगणवाडीमध्ये, जो पोहोच केला जातो, आपली जी ऑर्डर पोहोच केली जाते, तर त्याचं आपल्याला कशा पद्धतीने भरायचं आहे तर बघा ते सविस्तर सांगणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्टवर आपल्याला क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होतं. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला जो नंबर आपण लॉगिन केलेला आहे तो लॉगिन नंबर इथे टाकायचा आहे आणि पासवर्ड आपल्याला प्रत्येक आपल्या कार्यालयाकडनं आपल्याला पासवर्ड 8 अंकी मिळणार आहे. आणि सगळ्यात प्रथम सगळ्यांना सांगू इच्छिते की आपल्याला जी आहार पुरवठा करणारे येणार येतील तर त्यांना तुम्ही हा नंबर पण सांगायचा आणि हा पण सांगायचा नाही, म्हणजे लॉगिन ID पण सांगायची नाही आहे आणि पासवर्ड पण सांगायचे आहे. बघा, लॉगिन IDच्या ठिकाणी तुम्हाला पोषण ट्रॅकरला जो लॉगिन करून ज्या नंबरने आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन सुरू आहे, जो लॉगिन करतो तोच नंबर इथं आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथं पासवर्ड 8 अंकी आपल्या कार्यालयाकडनं जो आपल्याला दिला जाईल तो टाकायचा आहे. आता तो मी तुम्हाला दाखवणार नाही आणि आपण देखील कृपा करून कोणालाही तो सांगायचा नाही, तो गोपनीय ठेवायचा, कारण त्याच्यावर आपली बरीचशी माहिती ही असणार आहे. त्याच्यानंतर साइन इनवर क्लिक करायचं, इथे टाकून झाल्यानंतर साइन इनवर क्लिक करायचं, मग तुमची ती ॲप ओपन होऊन जाते. बघा, अशा पद्धतीने ती ॲप ओपन होऊन जाते आणि अशा पद्धतीने ओपन झाल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुमचा इथं 11 अंकी अंगणवाडी कोड क्रमांक आणि जे तुमच्या अंगणवाडीचं आहे ते बघा, तर तुम्ही वेळोदे 3 AWC असा आलेला आहे आणि खाली अंगणवाडीचा कोड आलेला आहे जो मी लपवलेला आहे तो देखील आपल्याला दिसणं खूप चुकीचं आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिल्या तर इथं 7 गरोदर आणि 30 6 महिने तर 3 वर्ष लॅक्टिंग मदर माझ्या नव्हत्या, त्याच्यामुळे आलेल्या नाही, मागणीच केलेली नव्हती. त्याच्यानंतर किशोरी आमच्याकडे नाहीत, त्याच्यानंतर दुसऱ्या मुलांचा देखील नाही, SOW बालकं देखील नव्हते, त्याच्यामुळे ती नाही, ते आकडे नाहीत, फक्त एवढेच आहेत. अगदी त्या माझ्या टाकलेल्या मागणीप्रमाणे आहार हा तो तिथं ते आकडे दिसत आहे, तर तेच माझे तसेच लाभार्थी माझे रेकॉर्डला देखील आहेत, इथं दिसत आहेत, म्हणजे त्याच पद्धतीने लाभार्थी हे आहेत. मग त्याच्यानंतर जर तुम्ही खाली बघितलं तर तुम्हाला इथं जर पाहिलं तर बघा इथं जानेवारी फेब्रुवारी 2025 बघा एक्सपेक्टेड डिलिव्हरी डेट 9/1/2025. बघा या पद्धतीचं आपल्याला अशा पद्धतीचं पेज ओपन होणार आणि अशा पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला अजून खाली आता शाळेच्या मोबाईलमध्ये पूर्ण ॲप दिसत नाही, त्याच्यामुळे मला दुसऱ्यावर करावं लागलेलं आहे, परंतु तुम्हाला जरी तिथं दिसत नसेल तरी आपण काय करू शकतो हे पण मी सांगते. तर बघा अशा पद्धतीचं खालचं पेज आहे, तर इथं ते डॅशबोर्ड खालचं खाली पण येतं आहे. त्याच्यानंतर बघा ऑर्डर आहे, याच्यावर आपण क्लिक केलं तरी पण आपलं पेज ओपन आहे. बघा तुम्हाला सगळ्या गोष्टी का सांगत आहे मी. बघा इथं ऑर्डरला तुम्ही क्लिक केलं तरी पण पेज ओपन होणार आहे, पण आपल्या शाळेच्या फोनमध्ये बहुतेक काही ना तो प्रॉब्लेम येतोय, खालचं जे टूल बार आहे ते दिसत नाही. परंतु जर तुम्ही इथून जरी ऑर्डर करता आली नाही तरी आपल्याला ज्या महिन्याची ऑर्डर तयार करायची, बघा पुरवठा ऑर्डर तयार, इथं जरी तुम्ही क्लिक केलं तरी पण ते पेज ओपन होणार आहे. तर तुम्हाला मी पुढं डायरेक्ट लाईव्ह दाखवतेच. आता हे स्क्रीनशॉट मी काढलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं आपल्याला पुढच्या महिन्याला म्हणजे आता आमच्याकडे आहार येऊन गेलेला आहे. आता याच्यानंतरचा जो आहार येणार तो आहार येत असताना आम्हाला त्याची नोटिफिकेशन येणार, म्हणजे आपल्या सगळ्यांना नोटिफिकेशन येणार. मग ती नोटिफिकेशन आपल्याला इथं क्लिक केलं म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन ही दिसणार आहे. बघा हे बेल आयकॉनचं चिन्ह आहे, हे बघा हे नोटिफिकेशन आहे, तर आपल्याला ते कळणार आहे की 2 दिवसात येणार आहे का 3 दिवसात येणार आहे. आपल्याला ते आधीच आपल्याला त्याची नोटिफिकेशन येऊन जाणार आहे, म्हणून त्याच्यासाठी हे चिन्ह आहे. ते आपल्या शाळेच्या फोनमध्ये बऱ्याच दिसत नाही, पण प्रायव्हेट फोनला तुम्ही बघू शकता. आणि इथं आपली स्वतःची जर तुम्ही ओपन केलं तर इथं स्वतःची प्रोफाईल आहे. आता मला देखील ते दिसत नाही म्हणून स्क्रीनशॉट काढले आणि तुम्हाला आता लाईव्ह प्रत्यक्ष आपल्याला ऑर्डर कशी करायची आहे ते दाखवते. तर बघा अशा पद्धतीने हे आपलं पेज ओपन होते. आता कालपर्यंत त्याच्यावर काम सुरू होतं, परंतु आज ते काम पूर्ण झालेलं आहे आणि आज अशा पद्धतीनं पेज ओपन झालेले आणि आपण अगदी सगळ्या ऑर्डरी आरामात बघू शकतो. तर बघा ही ती आपली ॲप आहे आणि ती ॲप आहे आणि अशा पद्धतीने आपली ती ॲप आपण सरकवून खालीवर बघू शकतो. आपण त्याच्यासाठी हे पण आहे, फक्त खालचं दिसत नाही म्हणून मला ते स्क्रीनशॉट वापरावे लागले, परंतु आता हे रेग्युलर आहे. त्याच्यानंतर आपल्याला जर आपली ऑर्डर दिलेली आधीची बघायची असेल आलेली तर आपण व्ह्यू ऑलवर जरी तुम्ही क्लिक केलं तरी तुम्हाला इथं तर बघा अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन होतं. पेज ओपन झाल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला गरोदर स्तनदा दिसत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर आता आपल्याला जी व्ह्यू ऑल आहे तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. व्ह्यू ऑलवर क्लिक केलं म्हणजे तुम्हाला जे पूर्ण आपलं जोपर्यंतचं आपलं भरलेलं आहे ते आपण बघू शकतो. आता आपण व्ह्यू ऑलवर क्लिक करणार आहोत. बघा आपण व्ह्यू ऑलवर क्लिक केल्यानंतर जर आपण पाहिलं तर आपण बघू शकतो की आपल्याला बघा जस युनिव्हर्सल प्रायव्हेट लिमिटेड, बघा त्याचं नावासहित दिसतं जानेवारी फेब्रुवारी 2025. तर मग आपल्याला तिथं त्या कंपनीचं नाव पण दिसणार आहे, त्याच्यानंतर पुरवठा ते ऑर्डर डेट पण दिसणार आहे, त्याच्यानंतर एक्सपेक्टेड डिलिव्हरी डेट पण दिसणार आहे. बघा इथं तुम्ही बघू शकता प्रत्येक तारखा क्लिक करून. आता तिथं मला मोबाईल नंबर वगैरे खूप सारं होतं, त्याच्यामुळे ते सगळं हाईड करावं लागलेलं आहे. तर तुम्ही प्रत्येक महिन्याचं जर पाहिलं तर आता मार्च एप्रिलचं तुम्ही बघू शकता, त्याच्यानंतर मे जूनचं बघू शकता. तर याच्यामध्ये फोटो अपलोड करायचं म्हणते, परंतु आपण आता मागचं नाही, पण आपल्याला आता चालू महिन्याचं जे आहे तर ते चालू महिन्याचं तुम्हाला दाखवते. बघा अशा पद्धतीने प्रत्येक महिन्याचं आलेलं आहे. आता आपल्याला ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरची ऑर्डर तुम्हाला मी आता भरून दाखवते. बघा अशा पद्धतीचं आपण सगळ्या महिन्यांचं क्लिक करून या पद्धतीने बघू शकतो. बघा आपल्याला आता काय करायचं आहे की आता आपल्याला आपल्याकडे जे आता सध्या जे चलन आलेलं आहे तर ते आपल्याला स्कॅन करता येणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला स्कॅनचं त्याच्यामध्ये जो आपल्याला कोड बार लागतो तर तो आपल्या याच्यामध्ये नाही आहे, ज्याला आपण बारकोड म्हणतो तर तो नसल्यामुळे आपलं चलन हे साधं आहे, त्याच्यामुळे आपल्याला सध्या हे जे बटन आहे ते याचा उपयोग आपल्याला करता येणार नाही. परंतु तरी देखील आपण व्ह्यू ऑर्डर आपण बघू शकतो आणि त्याच्यानंतर रिसीव्ह डिलिव्हरी याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचं पेज हे ओपन होणार आहे. तर आपल्याला ज्यावेळेस आपण व्ह्यू ऑर्डरमध्ये बघतो, आता बघा ही व्ह्यू ऑर्डर आहे, याच्यामध्ये ज्यावेळेस आपण पाहतो, आता खालचं दाखवता येत नाही तुम्हाला, परंतु समजून घ्या, मला याच महिन्याचं टाकायचं आहे, सप्टेंबर ऑक्टोबरचं बघा इथं रिसीव्ह आहे याच्यावर दाखवायचं आहे. तर बघा आपली ही तर जर तुम्ही पाहिलं तर व्ह्यू ऑर्डरमध्ये आपण जे पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला कुठलाही बदल करता येत नाही. तिथं फक्त आपण ऑर्डर आपली जी आहे, जी आपली पावती आहे आणि ती आहे त्याचा आपण चेक करू शकतो. परंतु आपल्याला रिसीव्ह डिलिव्हरी म्हणजे हे जे ऑप्शन आहे ते आता इथं खाली पण आहे, तर रिसीव्ह डिलिव्हरी याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. बघा रिसीव्ह डिलिव्हरी याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता खालच्या याच्यावर मला क्लिक करायचं आहे. बघा इथं समजून घ्या तुम्ही, ते मला व्हिडिओ करताना थोडा प्रॉब्लेम येत आहे. तर बघा रिसीव्ह डिलिव्हरीवर इथं रिसीव्ह डिलिव्हरीवर क्लिक केलं का तिथे जर मला वाटलं की माझी पाकिट संख्या, आता मी तुम्हाला प्रत्यक्ष करून दाखवते. बघा आपण रिसीव्ह डिलिव्हरीवर क्लिक करू. बघा आता ही रिसीव्ह डिलिव्हरीची पावती आपली तयार झालेली, म्हणजे याच्यामध्ये आपण कुठल्या पद्धतीचा जो आपला आहार उतरवलेला आहे तर तो उतरवलेला जो आहार आहे तो आहार आपल्याला अगदी तपासून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला पाकिट मोजायची आहेत व्यवस्थित, ती फुटकी पाटकी आहेत का ते बघायचं. जर खराब असतील तर ते आपली परत करायची आणि त्यांच्याकडनं चांगली घ्यायची, आणि ते जर ते देत नसतील तर आपल्याला जेवढी चांगली आहे तर तेवढाच आकडा आपल्याला टाकायचा आहे. हे सगळं भरायचं आणि त्याच्यानंतरच त्यांच्या याच्यावर सही करायची. मग त्याच्यासाठी आता आपल्याला एक एक याच्या ऑप्शनवर क्लिक करावं लागेल आणि त्याच्यानंतर ते पाहावं लागणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण त्या ऑप्शन हे ऑप्शन आपले क्लिक केले ना. आता इथे मात्र आपण ही रिसीव्ह डिलिव्हरी म्हणजे आपल्याला आता ही आपल्याला रिसीव्ह करायची आहे, म्हणजे आपल्याला प्रत्यक्षामध्ये माल उतरवायचा आहे. मग तो उतरवत असताना आता मी तुम्हाला बोलले की माझे याच्यातले जे पाकिट आहेत 60 पैकी, तर माझे 10 पाकिटं हे फुटलेले निघाले. तर मग हे फुटलेले पाकिटं मला वाटतंय आता माझा स्वतःचा माल उतरून झालाय, पण तुमच्याकडे जर असं होत असेल तर तुम्हाला ते करायचंय. आता मी करू शकत नाही चालू स्थितीला, कारण की माझं माल रिसीव्ह झाला आणि माझी सही पण पावतीवर केली गेली आणि ते निघून पण गेले, आमच्या बीटचं उतरून गेलं. परंतु तुमच्याकडे जर अजून आला नसेल किंवा आता नसेल, पण याच्या पुढच्या 2 महिन्यांनी मात्र या गोष्टीची काळजी घ्यायची. तर मग आपल्याला काय करायचं, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. आता ते पण दाखवून देते. तर बघा तुम्ही बघू शकता तिथं आपण खोडू पण शकतो. आणि आता मला वाटतं की म्हणजे 60 पाकिटं होते, 60 पाकिटामधून आता मी 50चा आकडा तिथे टाकू शकते. त्यांनी मला 10 पाकिटं फुटलेली होती, तर ती 10 पाकिटं माझी फुटलेली होती, तर ती 10 पाकिटं मग मी कशा पद्धतीने त्यांनी जर मला चांगली करून परत दिली, आता ही मी उदाहरण दाखवते, परंतु मला भरताना 60च भरावी लागणार आहे, कारण की ते माझा माल झालेला आहे. पण भविष्यामध्ये तुमच्यासोबत असं होऊ शकतं आणि आपल्या काय काय गोष्टी होणार तर हे दाखवण्याचा मी व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करते. तर इथे मी 60 ऐवजी तर 50 आकडा टाकलाय, कारण की समजून घ्या की त्यांनी आपल्याला ती 10 फुटलेली पाकिटं परत दिली नाहीत. जर परत दिली तर आकडा 60चाच असेल, परंतु जर त्यांनी परत दिली नाही तर आपण कट करून 50 टाकू शकतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे की नेमकं आता ते कारण निवडा. तर मग आपल्याला इथं नेमकं कुठल्या कारणासाठी आपण ते 10 नाकारले, तर बघा मग आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुमच्यासमोर ह्या पद्धतीचे पर्याय तयार होतात. बघा इथं बघू शकता कारण निवडा. बघा तर पहिलं आहे पुरवठा झालेली आहाराची पाकिट फाटलेली असल्यास, पुरवठा झालेल्या आहार पाकिटांचे वजन प्रमाणित वजनापेक्षा कमी असल्यास, पाकिटामधील धान्यांना बुरशी किंवा कीड लागण्याचे निदर्शनास आल्यास, मुदतबाह्य मालाचा पुरवठा झाल्यास, वरील व्यतिरिक्त, म्हणजे कुठलं बी एक कारण आपण त्याच्यासाठी टाकू शकतो की आपली ही पाकिट संख्या अशी का आली. जर तुम्ही कमी टाकली तर हे आपल्याला करायचं आहे. परंतु आता माझा माल रिसीव्ह झाला त्याच्यामुळे मला पूर्ण 60च टाकावे लागतील, परंतु तुमच्याकडे अजूनही वेळ आहे आणि मात्र जर ते बदलून देत असतील तर मात्र पूर्ण आकडा टाकायचा आहे. तर आता इथं मी परत कट करून 60 करून घेते अशा पद्धतीने. म्हणजे हे झालं तर तुम्हाला ते करायचंय. त्याच्यानंतर खाली आपल्या गरोदर माता असतात, गरोदर मातांची देखील ह्या पद्धतीनं पाकिटं आपल्याला बघून घ्यायची. जर तुम्ही पाहिली तर बघा प्रत्येक याच्यामध्ये तर तुमचे 14 पाकिटं उतरले का. आता माझी पावती पण आहे, तो फोटो पण शेवट काढायचा ते पण तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हे आपल्याला सगळं चेक करून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे 6 महिने तर 3 वर्ष SOW नाहीत, 6 महिनेचं 3 तर 6चे देखील SOW नाहीत. तर अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीवर आपण बघत आलो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ॲक्सेप्ट ऑर्डर असं आपल्याला म्हणायचं आहे. सगळं क्लिअर झाल्यानंतर बघा, सगळं क्लिअर झाल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला ॲक्सेप्ट ऑर्डर आपल्याला म्हणायची आहे. ॲक्सेप्ट ऑर्डर म्हटल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होतं आणि अशा पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं अपलोड फोटो इथं आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर इथं एंटर रिमार्क्स here असं पण द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर खाली मग आपण तुम्हाला आता पुढची स्टेप दाखवते. सर्वप्रथम आता आपण अपलोड फोटो, आता आपण फोटो काढणार आहोत, तर आपण अपलोड फोटो याच्यावर क्लिक करणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने फोटो हा अपलोड होत असतो ना, सक्सेसफुली फोटो अपलोड आलं का त्याच्यानंतर मग आपल्याला किंवा आपण ई मार्क न भरता देखील आपण सबमिट करू शकतो. बघा खाली सबमिटचं बटन आहे, वाटलं तर आपण तिथं द्यायचं आहे किंवा आपल्याला सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने आता मी इथं जे सबमिटचं ऑप्शन दिलेलं आहे त्याच्यावर मी डायरेक्ट क्लिक करणार आहे. आता आपण बघू तर ते सबमिट होतं का. आता मी देखील तुमच्यासमोर सगळ्या गोष्टी करत आहे. बघा अशा पद्धतीने आता तिथे ह्या पद्धतीने फिरत आहे आणि आता आपली ऑर्डर सक्सेस झाली का हे देखील आपण आपण आता लवकरच आपल्याला ते कळणार आहे की कशा पद्धतीनं झालेलं आहे. तर आता या पद्धतीने गोल फिरतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर तुम्ही हे काम ऑफलाईन करत असाल तर ती आपल्याला जी ॲप आहे ती सुरूच ठेवायची आहे, बंद करायची नाही. जर तुम्ही बंद केली तर आपला कुठलाही डाटा स्टोअर तिथं राहत नाही, त्याच्यामुळे ती पण काळजी घ्यायची. नाही तर मग शक्यतोवर नेटवर्कच्या याच्यामध्ये हे काम आपल्याला करायचं आहे आणि हे काम आपल्याला 2 महिन्यातनं एकदाच करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर घेता त्यावेळेसच तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. बघा अशा पद्धतीने गोल गोल फिरतं, त्याला बहुतेक वेळ लागतो, कारण मी देखील तुमच्यासोबतच डायरेक्टच करत आहे. मी आधी काही करून पाहिलं नाही, डायरेक्टच व्हिडिओ हा मी करत आहे. तर बघा अशा पद्धतीने ऑर्डर स्कॅन आणि आपलं जे आहे ते रिसीव्ह झालेले आणि सक्सेसफुलीचा मेसेज देखील आपल्याला इथं जर तुम्ही पाहिला तर तो आलेला आहे. आणि आता आपल्याला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केलं म्हणजे आपली जी ऑर्डर आहे ती रिसीव्ह झालेली सक्सेसफुली असं आपल्याला लक्षात येतं. आणि आपण स्कॅनचं जे खालचं बटन याचा देखील उपयोग करू शकतो, परंतु आपल्या याच्यावर जे आपल्याला कोरबाळ लागतं किंवा जे स्कॅनर आहे परंतु आपल्या इथं ते नाही आहे सध्या, ती सुविधा नाही, त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण करू शकतो. आता मी ओकेवर क्लिक करणार आणि अशा पद्धतीने होम पेजवर येणार. तर अशा पद्धतीने जी माझी ऑगस्ट याची ऑर्डर आहे ती झालेली बघा तुम्ही याच्यातनं ती गेलेली आहे. आणि जर आपण आता व्ह्यू ऑलमध्ये इथे जर बघायला गेलो तर आपल्याला ती नक्कीच तिथं ऑर्डर ही बघायला मिळणार आहे. तर आपण व्ह्यू ऑलमध्ये जाणार आणि त्याच्यावर क्लिक करून बघू. तर बघा फक्त आता जर तुम्ही इथं खाली पाहिलं तर इथं ऑर्डर डिलिव्हर्ड बघा एकच चालू महिन्याची जी आहे तर ती तुमच्यासमोर जर तुम्ही स्क्रीनवर पाहिलं तर तुम्ही जर बघितलं तर सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याची जी आहे तर ती ऑर्डर डिलिव्हर झालेली आहे. आणि बाकीच्यांची रिसीव्ह डिलिव्हरी तुम्ही जर पाहिलं म्हणजे ती ऑर्डर आपली बाकी आहे, ती आपण भरलेली नाही. आणि आता मी सप्टेंबर ऑक्टोबरची भरली तर अशा पद्धतीने झालं म्हणजे तुमची ऑर्डर डिलिव्हर झालेली आहे. परंतु ताईंनो हे करत असताना एक काळजी घ्यायची आहे, पाकिटं व्यवस्थित मोजायची आहेत, व्यवस्थित बघायचे आहेत, फुटलेली जर असतील तर मी सांगितलं त्या पद्धतीने करायचं आहे. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जो THR प्रणालीचं जी ॲप आलेली आहे तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीने तुम्हाला एक एक भरून घ्यायचं आहे, तेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच, धन्यवाद.